तेथ नाही बापन हाय सुखाची सावली, हाय सुखाची सावली ग तिथं विठ्ठल मावलीन. तिथं हाय नाही बाप तिथं विठ्ठल मावलीन. विठ्ठलाचा न कळसन कळस दिसत व लांबुनी, कळस दिसत व लांबुनी ग बाई देवा विठ्ठलाचं. बाईन देवा विठ्ठलाचं दर्शन घेते मी थांबुनी न. बाई देवान विठ्ठलाचं दर्शन घेते मी थांबुनी न. पंढरी जाईन न बुक्याचं न हाय मोल, पंढरी जाईन न बुक्याचं न हाय मोल. सांगीन बंदवाल तू तर विठ्ठल विठ्ठल बोल, सांगीन बंदवाल तू तर विठ्ठल विठ्ठल बोल. बुक्याचं ते हाय मोल न बुक्याचं ते हाय मोल. पंढरी जाईन न मी तर पंढरी जाईन, फरक दर्शना मंदिराला न प्रदक्षिणा मंदिराला. देवा विठ्ठलाच्या मी तर गेले न दर्शनाला, देवान विठ्ठलाच्या मी तर गेले न दर्शनाला. पंढरी जाईन न मी तर पंढरी जाईन, संग नेईन बापाल, संग नेईन बापाल. पाणी तुळशीच्या रोपाल न पाणी तुळशीच्या रोपाल ग, पाणी तुळशीच्या रोपाल ते संग नेईन बापाल न. पंढरपुरात न तेथ पंढरपुरात, काय न वाजत गाजत न काय न वाजत गाजत. सिरी सोन्याचं बासिंग ग लग्न देवाचं लागत न, सिरी सोन्याचं बासिंग न लग्न द्या.